महाराष्ट्र शासनाच्या माझी वसुंधरा अभियान चार झिरो अंतर्गत स्थानिक स्वराज्य संस्थांना देण्यात येणाऱ्या बक्षिसाअंतर्गत लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य महेंद्र शेठ गोडगे पाटील, सरपंच विलासअण्णा सोनवणे, उपसरपंच सविता विनोद गोडगे, ग्रामसेवक भालेराव यांच्या नेतृत्वात ग्रामपंचायतीला एकूण पाच जिल्ह्यांच्या नाशिक विभागात अडीच हजार ते पाच हजार लोकसंख्येच्या श्रेणीमध्ये तृतीय क्रमांकाचं एकूण पंधरा लाखाचं पारितोषिक जाहीर झाल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं थोरात सहकारी साखर कारखान्याचे संचालक संपतराव गोडगे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायतचे पदाधिकारी यांचा सन्मान सत्कार सोहळा कार्यक्रम आज दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी राष्ट्रपिता महात्मा गांधीजी व माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीचे औचित्य साधत चिंचोली गुरव ग्रामपंचायत येथे सकाळी नऊ वाजता पार पडला आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राष्ट्रपिता महात्मा गांधी व माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेचं पूजन करून सामूहिकरित्या अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. ग्रामपंचायतमधील सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामसेवक व सर्व कर्मचारी, पदाधिकारी यांचा सन्मान सत्कार महेंद्र शेठ गोडगे पाटील मित्रमंडळाच्या वतीनं तसेच ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आला आहे. याप्रसंगी थोरात सहकारी साखर कारखान्याचे संचालक संपतराव गोडगे, सरपंच विलास अण्णा सोनवणे, उपसरपंच सविता विनोद गोडगे, ग्रामसेवक भालेराव, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, कर्मचारी वृंद व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी हजर होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विलास मास्तर सोनवणे यांनी केले, तर आभार संदेश गोडगे यांनी मानले आहे.
माझी वसुंधरा राज्यस्तरीय अभियान आपल्या गावात ग्रामपंचायतीमार्फतच राबवले गेलेलं आहे आणि यामध्ये अशोक भालेराव आणि त्याचप्रमाणे सरपंच विलास अण्णा असतील, त्यांचे सदस्य असतील, कर्मचारी असतील, यांनी खूप हिरिरीने भाग घेतला आणि म्हणून हे बक्षीस मिळालं असं म्हणायला काही हरकत नाही. पंधरा लाखाचं बक्षीस खरं म्हणजे चिंचोली गुरवच्या इतिहासातील एक सुवर्ण अक्षराने लिहिलेली घटना आहे. पहिल्यांदा ही घटना, आजपर्यंत असं काही आपल्या गावात घडलेलं नाही आणि हे कुठंतरी गावच्या प्रगतीचं लक्षण आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि हे आपण सगळं चालवलेलं आहे. हे खरं म्हणजे आता निवडून आले सरपंच, निवडून आले सदस्य, निवडून आले, हे कोणामुळे निवडून आले? खरं म्हणजे सगळं आधी ग्रामस्थांचे अभिनंदन केलं पाहिजे, आभार मानले पाहिजे, का त्यांच्यामुळे तुम्ही सरपंच झाले, त्यांच्यामुळे तुम्ही सदस्य झाले. त्यामुळं त्यांची सेवा तुम्हाला कशी चांगल्या पद्धतीने करता येईल ती केली पाहिजे. गावाचं सुशोभीकरण झालं पाहिजे, गावाचं पुढं गेलं पाहिजे. आपण हे सगळं चालवतोय, हे काय आपणच चालवतो असं नाही, आपल्या पाठीमागं कोणीतरी शक्ती उभी आहे. खरं म्हणजे आपल्या तालुक्याचे आदरणीय नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यामध्ये सगळं काम काम चालू आहे आणि प्रत्येक गावात त्यांचा प्रतिनिधी म्हणून कुणीतरी काम करत असतं.
आणि त्या पद्धतीने आपल्या गावात त्यांचा प्रतिनिधी म्हणून महेंद्र शेठ काम करत आहे आणि त्यांना गावातून चांगल्या पद्धतीने सपोर्ट होतोय, पाठिंबा मिळतोय आणि गाव आता प्रगतीच्या दिशेला जात आहे. खरं म्हणजे या ठिकाणी एक नाव राहून गेलं, अनिल आबाळे यांचं इथं खूप मोठं योगदान आहे या कार्यक्रमामध्ये, त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि अशा पद्धतीने सगळ्यात टीमचे एकदा आभार मानून सदस्यांचे आभार मानतो, भालेराव साहेबांचे परत एकदा आभार मानतो. त्यांचे पुतणे तेही मला वाटतं आता ग्रामपंचायत अधिकारी नुकतेच झालेले आहे, त्यांचा या ठिकाणी आपण सत्कार केला, त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. खऱ्या अर्थाने परत एकदा सर्व गावच्या नागरिकांचं, महिलांचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो. सगळं हे श्रेय जातं पंधरा लाखाचं, हे सगळं गावकऱ्यांना जाते आणि सदस्य हे त्याच्यातलं माध्यम आहे. सरपंच, सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी हे मिळवण्याचं एक माध्यम आहे, त्यांचा या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
एक जल, वायू, भूमी, आकाश अशी एक पंचतत्वांना आधारित एक माझी वसुंधरा हा कार्य अभियान राबवलं. या अभियानामध्ये आपण खरोखर आपल्या ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी, आता आपण ग्रामपंचायत अधिकारी यांना म्हणतो, त्यांनी खूप काम केलं आणि आपल्याला पंधरा लाखाचं बक्षीस मिळवून दिलं. खरोखर सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी भालेराव भाऊसाहेबांचे पुन्हा एकदा आभार मानतो. एक कर्तव्य दक्ष माणूस, प्रत्येक कामात सक्रिय भाग घेऊन हे बक्षीस मिळणं इतकं सोपं नाही, खूप काम करावं लागतं त्यात.
ग्रामपंचायत चिंचोली गुरव यांनी बावीस हजार सहाशे ग्रामपंचायतीमध्ये महाराष्ट्रामध्ये तेहतीसावा क्रमांक व पाच जिल्ह्यात पाच जिल्ह्याच्या नाशिक विभागामध्ये ग्रामपंचायतीला विभागस्तरीय तिसरा क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. याबद्दल मी सर्व ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, आमचे सर्व कर्मचारी आणि संपूर्ण ग्रामपंचायत सदस्य बोर्ड यांना सर्वांना प्रथम शुभेच्छा देतो. या योजनेसंदर्भात जर सांगायचं झालं तर एक एप्रिल ते एकतीस मार्चपर्यंत अभियान कालावधी होता आणि ज्यावेळेस इथे मी हजर झालो त्यावेळेस आपल्या गावाचं भूषण महेंद्र शेठ गोडगे पाटील यांनी जी वृक्ष लागवडीची चळवळ गावामध्ये सुरू केली होती, त्या वृक्ष लागवडी संदर्भात इथं आल्यानंतर बघितल्यानंतर खूप मोठं काम असं त्यांनी उभं केलं होतं आणि त्या कामाला पुढे घेऊन जाण्याची खरी गरज होती. या संदर्भात मग आपण झाडं जगवण्यासाठी शेततलाव असेल, रेनवॉटर हार्वेस्टिंग असेल आणि जे माझी वसुंधराचे जे निकष आहे अग्नी, पृथ्वी, वायू, जल, आकाश या संदर्भात काम करताना पृथ्वीमध्ये वृक्ष लागवड असेल, गार्डन डेव्हलपमेंट असेल, जलसंधारणाचे काम असतील, शोषखड्डे असतील, सांडपाणी घनकचऱ्याचे काम असतील, खूप मोठ्या प्रमाणात काम हे आम्हाला करता आलं, सर्वांच्या लोकसहभागातून करता आलं, सर्व सदस्यांच्या सहकार्याने आम्हाला करता आलं. आणि त्याचाच एक परिपाक म्हणून आपल्या गावाला नाशिक विभागामध्ये पंधरा लाखाचे बक्षीस मिळालेलं आहे. याचं मी या गा या अभियानाची जी सुरुवात जी कोणी केली असेल ते खरी सुरुवात आम्हाला करून दिली ती महेंद्र शेठ गोडगे पाटील यांनी करून दिली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे काम करत गेलो. भविष्यातही आम्हाला यामध्ये खूप मोठं काम करायचं आहे. यासाठी सर्व ग्रामस्थांची, सर्व आमचे कर्मचारी असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, विलास अण्णांचा नेहमी या कामी सहकार्य आहे. कोणतीही गोष्ट आपण सांगितलं की अण्णा असं करायचं आहे तर ते म्हणे भाऊसाहेब करून घ्या, काही अडचण नाही. आणि पूर्ण सदस्यांनी खूप आम्हाला साथ दिली. याचा सगळ्यात महत्त्वाचा विषय होता, अख्ख्या महाराष्ट्रातील ग्रामपंचायत याच्यामध्ये सहभाग घेतलेला होता, पण प्रॉपर माहिती ऑनलाईन भरण्याचं काम आपले ग्रामपंचायत कर्मचारी असतील, काही आम्हाला कवट्याच्याही कर्मचाऱ्यांनी आम्हाला साथ दिली. त्याच्यामध्ये बाबासाहेबांसोबत कमिटीसोबत खूप मोठं काम केलं. मल्हारी असेल, स्वप्नील मॅडम असेल आणि विशाल कासार आमचे जे कर्मचारी आहेत, खूप मोठं काम या आपण केलेलं आहे. त्यामुळेच आपण आज कुठंतरी एक जिल्हास्तरीय, राज्यस्तरीयमध्ये आपलं गाव आपण नाव नेऊ ठेवलो, नेऊ शकलो गावाचं. माझी यापुढे अशी अपेक्षा आहे, सर्वांनी सहकार्य जर केलं तर यापुढे आपण निश्चितच चांगली कामगिरी करू. एवढं बोलतो, सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महात्मा गांधी महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री शास्त्री जयंती या दोन्ही जयंतीच्या निमित्ताने मी सर्व ग्रामस्थांना शुभेच्छा देतो. आणि आपल्या गावचा आपल्या गावाला जे बक्षीस मिळालं माझी वसुंधरा अंतर्गत, माझी वसुंधरा चार अंतर्गत जवळपास बावीस हजार ग्रामपंचायतींनी सहभाग घेतला होता महाराष्ट्रातून. आपल्याला नाशिक जिल्ह्यात, या नाशिक नाशिक विभागात या पाच जिल्हे आहेत, नाशिक, नगर, धुळे, नंदुरबार आणि जळगाव. साधारणपणे पाच हजार ग्रामपंचायतीमध्ये आपला तिसरा नंबर आला. आपल्याला पंधरा लाख रुपयाचे बक्षीस मिळालं. हे हे काम करताना हे काम करताना खरोखर आपली सुरुवात झाली असेल ती झाडे लावण्याची. झाडे लावताना महेंद्र शेठनी फार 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 मोलाची सह सहभाग दिला आपल्याला. हे आणि हे बक्षीस मिळवणं हे खरं तर टीम वर्क आहे. हे एकट्या दुकट्याचं किंवा ग्रामपंचायतीचं काम नाही, ही सगळी टीम असतात. अक्षरशः ज्यांचे वाढदिवस झाले त्या त्यांनी ज्या मुलांचे वाढदिवस झाले त्यांनी बाकीचा खर्च टाळून आपल्याला जवळपास शंभर शंभर ट्री गार्ड दिली. ते ट्री गार्ड ट्री गार्डमुळे झाडं बऱ्यापैकी आपले संरक्षण झालं. काही पैशातून आपण साधारणपणे एक आठ दहा किलोमीटर पाईपलाईन टाकली, जे पाणी देता आलं, काही टँकरनं पाणी टाकलं. अशा अनंत अनंत अडचणी होत्या. आणि ही सुरुवात खरं तर महेंद्र शेठनी केली. आमचं आम्हाला वाटत नव्हतं होईल असं एवढं, कारण आपल्याकडे एक शेळ्या मेंढ्यांचा भयानक प्रॉब्लेम आहे रस्त्याला. सारख्या शेळ्या मेंढ्या किंवा आपल्या गावातल्या शेळ्या मेंढ्याला समजून सांगितलं तर कोणीतरी बाहेरच्या मेंढ्या येतात आणि रस्त्याला चारतात. सगळ्या काम असताना आम्हाला कुठं मेंढ्या असेल तर मेंढ्या हुसकावल्या किंवा आम्हाला फोन केली, त्या सगळ्यांचं मी सगळ्यांचं खरं तर हे बक्षीस त्यांचं त्यांचं आहे. ज्यांनी त्यांनी सांगितलं नसतं किंवा शेळ्या मेंढ्या हुसकावल्या नसतं तर आपण किती मोठे झाड लावले असते, किती पाणी टाकलं असतं तर काय फायदा नाही. हे म्हणजे खरं तर हे काम टीम वर्क आहे. म्हणजे सगळ्यांनी खूप का चांगलं काम केलं, सगळ्यांनी सहकार्य केलं आणि आपला ग्रामपंचायत जवळपास तिसरा नंबर आला. आणि खरं तर आम्ही कमी पडलो. ग्रामसेवक भाऊसाहेब आल्यापासून ते मला म्हणायचे, अण्णा तुम्ही थोडं कमी पडू राहिले, तुम्ही म्हणजे ऑनलाईन माहिती भरताना तुम्ही हे करा, फेसबुक वापरा. पण आता मला काही आयडिया नव्हती, आम्ही नुसतं काम करीत गेलो. आम्ही बी ढोर मेहनत करणारे माणसं, झाडं लावा जात, म्हणजे बाकीचं काही लक्ष दिलं नाही सर. कदाचित जर आम्ही ते काम केलं असतं, साहेबांचं जर ऐकलं असतं असतं तर आज राज्यात आपला तिसरा नंबर असता. ही फार मोठी खंत राहिली आपल्याला. ठीक आहे, काय बचेंगे तो और भी लढेंगे. पुढच्या वर्षी आपण नक्कीच नक्कीच चांगले प्रयत्न करू. हे काम करताना आपल्याला शेततळ केलं, हे शेत शेततळ्याला सप्रेम म्हणून मुंबईची संस्था आहे डॉक्टर लोकांची, तिने आपलं शेततळ्याचं कागद दिलं. आपण शेततळ्याचा कागद टाकला, शेततळ भरलं, पाईपलाईन काही इकडून म्हणजे पाईपलाईन शेततळ भरलं, तिथं सीसीटीव्ही कॅमेरे बसवले. आपण मराठी शाळेचं म्हणजे एकदम आता म्हणजे सौर लाईट बसवली, जवळपास जिल्ह्यात पहिल्यांदा प्रोग्राम झाला आपला, दोन्ही मराठी शाळेला सौर लाईट बसवली आणि मराठी शाळेच्या इमारती झाल्या, मराठी शाळा सुशोभीकरण झालं, अंगणवाड्यांचं सुद्धा सगळं लाईट बीट म्हणजे ऑथोराईज आपण केलं कनेक्शन. आणि हे काम करताना सगळ्यांनी खूप सहकार्य केलं. मराठी शाळा तर खरोखर रुपडं बदलून गेलं मराठी शाळेचं. आपण त्या मराठी शाळेमध्ये मोठमोठी हे आहे, टीव्ही आहे. आता आपण त्या मराठी शाळेमध्ये इनॅक्टिव्ह पॅनल पॅनल बोर्ड घ्यायचं, आमचे ग्रामसेवक साहेब दररोज म्हणतात, अण्णा मला चार कुणीतरी डोनर पहा आणि ते मिळाले पाहिजे. आम्ही शिर्डीला प्रथम नागरिक कैलास बापूला गेलो होतो, तिने आम्हाला कबूल केलं, पण मध्यंतरी आमचा एक महिना असं इकडे तिकडे गेला तर ते काम होऊन जाईल. सौर लाईट झाली, हँडवॉश हँडवॉश स्टेशन झालं, म्हणजे एकदम. आणि मराठी शाळेत मध्यंतरी आमचं हे चाललं होतं, मराठी शाळेला सीसीटीव्ही कॅमेरे जोडायचं चाललं होतं, तर ते मध्यंतरी ग्रामसेवक भाऊसाहेब आमचं जरा बाहेर गेले आणि या शिक्षक लोकांची मिटिंग लागली म्हणजे जेडपीच्या, तर त्यांना ते फिक्स म्हणजे त्यांना ते कंपल्सरी केलं, मराठी शाळेमध्ये तुम्ही सीसीटीव्ही कॅमेरे बसवा. ते आता ते बॅड लक ते शिक्षक लोक म्हणजे गायकवाड सर असतील, गडाख सर असतील, म्हणजे आम्हाला थोडं लेट झालं, नाहीतर आम्हाला अभिमानानं सांगता आलं असतं आम्ही अगोदर जोडले ते. म्हणजे आपण काम करताना प्रामाणिकपणे एवढं पुढं करतो आणि काम कसं काम काय करतो, आपल्या मागे सगळं गाव आहे. कुणी म्हणजे एखादं काम केलं साधारण आता इतकं सहकार्य आहे, गावचं सहकार्य आहे, ग्रामपंचायत बॉडीचं सहकार्य आहे, कर्मचाऱ्यांचं सहकार्य आहे आणि सगळ्यांच्या सहकार्यातून आपण पुढच्या वर्षी नक्कीच म्हणजे राज्य पातळीवर जाऊ पहिला नंबर मिळवायचा आपला प्रयत्न राहील असं मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं म्हणजे सगळ्यांना मी शब्द देतो. आणि असंच काम करण्याची शक्ती स्फूर्ती तुमच्याकडून आम्हाला मिळो अशी विनंती करतो. पुन्हा एकदा महेंद्र शेठ गोडगे असतील ज्यांनी या कामाची सुरुवात करून दिली, संपतराव गोडगे साहेब असतील जे कायमच कधी फोन करणार आमचे अण्णा झाड गेलं किंवा पाणी कमी पडलं टँकरला टँकर दाखवा, म्हणजे हे मोलाचं सहकार्य आहे. निव्वळ म्हणजे त्याला प्रत्येक कामाला आर्थिक पाठबळ लागतं, किंवा माणसं उभे राहणं उभं राहणं उभं राहिलं पाहिजे.
बॉडी काही सांगा आपण, अक्षरशः श्रीकांत असेल, रवी असेल, आमचे आप्पासाहेब असतील, सर संदेश असतील, सतीश बोडगे असतील, अक्षरशः शेळ्या मेंढ्या माग ते लोकांनंतर मला म्हणायचे, मी जर मेंढ्या उचकायला गेलो तर घरच्या वावराने मेंढ्या सोडून राहिलं आणि तुम्ही रस्त्याची मेंढ्या उचकू राहिले. तर हे सगळं सगळ्यांनी खूप काम केलं, खूप काम केलं. सगळ्यांचे मी अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि खास करून भालेराव साहेबांनी आता हे माझी वसुंधरा किंवा आता संत गाडगे बाबामध्ये आपण भाग घेतलेला आहे, मला जवळपास त्याच्यात आपलं बक्षीस मिळू शकतं, गटातून बक्षीस मिळू शकतं. म्हणजे त्यांनी मार्गदर्शन केलं, त्यांचाही आभार मानतो. ते कॉम्प्युटरची आपली ती आली नाही वाटतं अश्विनी, अश्विनी मॅडमने सगळ्यांनी काम केलं. परत एकदा सगळ्यांनी असं गोळे मिळून आपण काम करू आणि गावाला आपलं गाव एकजुटीनं आपल्या गावामध्ये जसं कसं चांगलं होईल याचा प्रयत्न करू. कारण आपल्या माग गाव उभं आहे, महेंद्र शेठ उभे आहे, गोडगे साहेब उभे आहे, त्याच्यामुळे आपलं काम करणं खूप गरजेचं आहे आणि आपण नक्की काम करू. एवढे बोलून मी थांबतो.